नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये स्वागत आहे. जसं की तुम्ही बघू शकता, 19वा हप्ता pm किसान योजनेचा हा कधी येऊ शकतो याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण की आम्ही नवनवीन असेच योजनाविषयी व्हिडिओ आणतो आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो, pm किसान योजनेचा पुढील हप्ता किसान योजनेचा 19वा हप्ता या दिवशी जारी केला जाऊ शकतो. देशातील हे शेतकरी योजनेच्या 19व्या हप्त्याचा लाभ चुकू शकते, याचे कच्चा कारण जाणून घ्या. तर चला मग पाहूया. देशातील 50%पेक्षा जास्त लोकसंख्या शेती आणि शेतीद्वारे आपले उपजीविका करते. मात्र यातील अनेक शेतकरी असे आहेत ज्यांना शेतीतून फारसे उत्पन्न मिळतं. अशा शेतकऱ्यांना नफा जमवता येत नाही. अशा शेतकऱ्यांना भारत सरकार आर्थिक मदत करते. या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी सरकारने 2019मध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. देशातील 13 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना योजनेचा लाभ दिला जातो. म्हणजे 13 कोटीहून अधिक शेतकरी या योजनेचा लाभ घेतात वार्षिक. या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना सरकार दरवर्षी 6,000 रुपये देते. सरकारी लाभाची रक्कम थेट DBT अंतर्गत म्हणजे थेट लाभ हस्तांतरण अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवले जाते. हे प्रत्येक पैसे प्रत्येक 2,000 रुपयाच्या 3 हप्त्यामध्ये पाठवले, म्हणजे की 6,000 रुपये 3 हप्त्यांच्या. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, जे आपला आधार लिंकला जे बँक अकाउंट लिंक असेल त्याद्वारे पाठवले जातात. जसं की योजनेअंतर्गत सरकारने आतापर्यंत 18 हप्ते जारी केले आहेत. आता देशातील कोट्यावधी शेतकरी या योजनेच्या 19 हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र देशातील अनेक शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार नाही. याचे कारण काय आहे आम्ही तुम्हाला सांगतो. आम्ही तुम्हाला सांगतो की ऑक्टोबर महिन्यात सरकारने 18 हप्ता जारी केला होता. सरकारचा दर 4 महिन्यांनी शेतकऱ्यांना हप्ते पाठवते. अशा परिस्थितीत मीडिया रिपोर्टनुसार आणि या हिशेबाच्या आधारे 19 हप्ता फेब्रुवारी महिन्यात येऊ शकतो. जसं बघू शकतो फेब्रुवारी महिन्यात का, म्हणजे 1 फेब्रुवारी 2025ला आपल्या देशाचं आर्थिक बजेट पेश होणार आहे. आर्थिक बजेट पेश झाल्यानंतरच आपल्याला नंतर मग हप्ता दिला जातो, कारण की आपल्या महाराष्ट्र सरकारचा नमोचा आणि त्याचा दोन्ही मिळून आपल्याला 4,000 रुपये येणार आहे. सरकारने जर ठरवलं तर जानेवारी महिन्यात म्हणजेच भेटू शकतो. तर बघूया कधी भेटू शकतो. परंतु देशातील काही शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 19 हप्त्याचा लाभ गमावू शकता. तर आम्ही तुम्हाला सांगतो की सरकारने योजनेच्या आधीच माहिती जारी केली की शेतकऱ्यांनी eKYC करणे आवश्यक आहे. जसं की तुम्ही मित्रांनो eKYC आत्तापर्यंत जरी नसेल केली तर शेतकऱ्यांनो eKYC करून घ्या. eKYC करून देखील तुमचा एखाद्या वेळ इनव्हॉलिड दिखत असेल म्हणजे स्टेटस बेनिफिशियरी स्टेटसला, तर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन तलाठी यांचा सही शिक्का घेऊन तुमच्या आधार कार्ड बँक पासबुकवर घेऊन तुम्ही तहसील कार्यालयामध्ये तो द्या, म्हणजे पूर्ण फॉर्म भरून, आणि त्यानंतर 8 ते 15 दिवसामध्ये तुमचं इनॅक्टिव्ह जे झालेलं आहे अकाउंट ते ॲक्टिव्ह होईल. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर मी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब विसरू नका. धन्यवाद.